लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक आठ पर आई हुई लोकल बारा बजकर पचास मिनट स्टेशन आहे.
तर हाय, नमस्कार, माझं नाव ऋषभ आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या ब्लॉगमध्ये मी दादरला जाणार आहे. तिथे एक शंभर वर्षाहून जुनं मामा काणे या नावाचं उपहारगृह म्हणजेच हॉटेल आहे, तिथे मी आज जाणार आहे. चला तर मग आजची व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. आणि एक नंबर विनंती आहे, व्हिडिओ ही लास्टपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
मी आलो घेऊन.